lokshakti news, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल. परंडा येथील हनुमान मंदिराचा ऐतिहासिक रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हजारो भाविकांनी मनोभावानं रथ ओढून रथोत्सव कार्यक्रमामध्ये मोठ्या भक्तिभावानं सहभाग नोंदवला. यावेळी भाविकांनी जय श्रीराम, जय हनुमानाचा गजर केल्यानं लाल मारुती परिसर दुमदुमला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त परंपरेप्रमाणे रविवारी रथोत्सव उत्साहात संपन्न झाला. रथोत्सवाच्या प्रारंभी सोनारी मठाचे मठपती शामनाथ महाराज, भैरवनाथ मंदिराचे मुख्य पुजारी संजय महाराज, उद्योजक काका साळुंके, मंदिराचे पुजारी जयंत भातलवंडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, धीरज ठाकूर, माजी नगरसेवक सुबोधसिंह ठाकूर, मतीन जिणेरी, अरुण टक्कर, नाशिक जाधव, अशोक जाधव, संकेतसिंह ठाकूर, माजी नगरसेवक मकरंद जोशी, मनोज चिंतामणी, ॲडव्होकेट श्रीकांत भालेराव, बापूराव मुळे, जगन्नाथ डाके, ॲडव्होकेट अजय खरसाडे, आनंद खर्डेकर, अभय देसाई, उमेश पालके आदी मान्यवरांच्या हस्ते रथातील उत्सव मूर्तीचं पूजन आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर रथोत्सवाला सुरुवात झाली. रथोत्सवामध्ये शहरासह परिसरातील तरुणांची उपस्थिती होती. डीजेवरील प्रभू श्रीराम आणि जय हनुमान यांच्यावर आधारित चालीवर तरुणांनी ताल धरला. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या वेशभूषा साकारलेल्या तरुण तरुणी लक्ष वेधून घेत होत्या. रथोत्सवासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. संपादक गणेश राशनकर, परंडा. प्रेक्षकांनो, बातम्या आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. lokshakti news, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.